नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर PM मातृत्व वंदना योजना अंतर्गत महिलांना मिळते 5000 रुपयांची आर्थिक सहाय्य. जाणून घ्या याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता PM मातृत्व वंदना योजनेअंतर्गत महिलांना कशा पद्धतीने 5000 रुपयाचे आर्थिक सहाय्य मिळते ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, PM मातृत्व वंदना योजना अंतर्गत महिलांना मिळते 5000 रुपयाची आर्थिक सहाय्य. जाणून घ्या पात्रता, अर्ज प्रक्रिया व संपूर्ण सविस्तर अशी माहिती. पहा, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत महिलांना 5000 रुपये इतके आर्थिक सहाय्य देण्यात येते. सदर योजना ही केंद्र सरकारमार्फत राबवण्यात येते. चला तर मग सदर योजना अंतर्गत आवश्यक असणारी पात्रता, अर्ज प्रक्रिया इत्यादी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. खरं तर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना जी आहे ती महिलांसाठी आहे. हे केंद्र सरकार या ठिकाणी केंद्र सरकारच्या मार्फत राबवण्यात येणारं हे एक योजना आहे. बघा, आवश्यक असणारी पात्रता काय आहे, एलिजिबिलिटी. सदर PM मातृत्व वंदना योजना अंतर्गत गरोदर महिलांना गरोदर काळामध्ये योग्य प्रकारे स्तनपान करण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेचा फायदा देशातील सर्व गरोदर महिला लाभ घेऊ शकतील. तर ही योजना महिला व बालविकास मंत्रालय व समाज कल्याण मार्फत राबवली जाते. अंगणवाडीमध्ये अथवा आरोग्य सुविधा केंद्रात गर्भधारणेची नोंदणी केल्यानंतर गरोदर महिलांना 1000 रुपयाची मदत दिली जाते. त्यानंतर दुसरा हप्ता हा गर्भधारणेच्या 6 महिन्यानंतर 2000 रुपयाचा हप्ता अदा केला जातो. त्यानंतर 2000 रुपयाचा तिसरा हप्ता हा मुलाच्या जन्माच्या नोंदणीनंतर लसीकरण वेळी महिलांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येते. बघा, अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने हे जे रक्कम आहे ते रक्कम या ठिकाणी जमा केली जाते. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना लाभ घेण्यासाठी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका किंवा आशा सेविका यांच्याशी संपर्क साधावा व त्यांना लागणारे जी आवश्यक कागदपत्रे आहेत यामध्ये आधार कार्ड म्हणा, गर्भधारण झाल्याचे नोंद म्हणजे पुस्तिका व बँक खात्यांची झेरॉक्स प्रत द्यावेत. त्याच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज सादर केले जाते. जर आपल्याला विहित कालावधीमध्ये सदर योजनांचे हप्ते प्राप्त न झाल्यास आपल्याला अंगणवाडी सेविका किंवा आशा वर्कर यांच्याशी तुम्ही संपर्क देखील साधू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी योजना आहे ती महिला व बालविकास मंत्रालय व समाज कल्याण मार्फत राबवली जाते. एकूणच टप्प्याटप्प्याने या ठिकाणी हे जे 5000 रुपये आहेत ते जमा होतात. PM मातृत्व वंदना योजनेअंतर्गत महिलांना मिळते 5000 रुपयांची आर्थिक सहाय्य. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.